सध्याचं वातावरण पाहता काही असे शेर सुचतात की काक साळुंख्या दिवाने पारवे गेले, काक साळुंख्या दिवाने पारवे गेले, फक्त दाणे वेचुनी सारे थवे गेले, फक्त दाणे वेचुनी सारे थवे गेले. युद्ध शेती वेगळे नाही पुसाजांच्या, युद्ध शेती वेगळे नाही पुसाजांच्या, डोरळ्यासोबत पुड्यानत जोडवे गेले. आणि सांगती इतिहास किल्ल्या पायऱ्यांचा ते, सांगती इतिहास किल्ल्या पायऱ्यांचा ते, जे कधी चढलेच नाही रोपवे गेले, जे कधी चढलेच नाही रोपवे गेले. आणि वेळ सरता सोडती वृत्ती मनुष्याची, वेळ सरता सोडती वृत्ती मनुष्याची, सोडल्या चक्रात होड्या नाखवे गेले, सोडल्या चक्रात होड्या नाखवे गेले. आजही कोना निळा प्रत्येक हृदयाचा, आजही कोना निळा प्रत्येक हृदयाचा, संपुनी अवतार केवळ आठवे गेले, संपुनी अवतार केवळ आठवे गेले. आणि शेवट असा आहे की खोलले मी दार घे भिजवून तू शेती, खोलले मी दार घे भिजवून तू शेती, दूर माझ्यातून जिथवर कालवे गेले, दूर माझ्यातून जिथवर कालवे गेले, काक साळुंख्या दिवाने पारवे गेले, फक्त दाणे वेचुनी सारे थवे गेले. धन्यवाद. अशाच अंगाची आणखी एक गझल जी अजून कुठेही सादर केलेली नाही, आपल्यासमोर ठेवतोय. कशी वाटली नक्की कळवा. डाव्यावर दावा केला, डाव्यावर दावा केला, उजव्याचा डावा केला, डाव्यावर डाव्यावर दावा केला, उजव्याचा डावा केला, खुर्चीवर टिकण्यासाठी काव्यावर कावा केला, खुर्चीवर टिकण्यासाठी काव्यावर कावा केला. हे हात पाय मारून मी काठावर सुखरूप आलो, हे हात पाय मारून मी काठावर सुखरूप आलो, मी उगाच बुडण्याआधी काडीचा धावा केला, मी उगाच बुडण्याआधी काडीचा धावा केला. हा दोष कुणाला द्यावा की स्वतःस शिक्षा द्यावी, हा दोष कुणाला द्यावा की स्वतःस शिक्षा द्यावी, माझ्याच सुगंधाने जर भुंग्यावर दावा केला. माझ्याच सुगंधाने जर भुंग्यावर दावा केला. ही दुनिया भंगाराची, ही दुनिया भंगाराची, मी साधक भंगाराचा. ही दुनिया भंगाराची, मी साधक भंगाराचा. तुटल्या फुटल्या वस्तूंचा सुंदर देखावा केला. तुटल्या फुटल्या वस्तूंचा सुंदर देखावा केला. खुर्चीवर टिकण्यासाठी काव्यावर कावा केला. आणि शेवटचं असं आहे की मी दिशाहीन झाल्याने, मी दिशाहीन झाल्याने माघारी आलो नाही. मी दिशाहीन झाल्याने माघारी आलो नाही. मग भस्म्या झालेल्यांनी माझा तेरावा केला. मग भस्म्या झालेल्यांनी माझा तेरावा केला. खुर्चीवर टिकण्यासाठी काव्यावर कावा केला. धन्यवाद. आज जे काही शेर सादर केले आहेत त्याच्यातले काही आवडले, नाही आवडले, काही प्रतिक्रिया असतील तुमच्या तर नक्की पोचवा.